14 मार्च रोजी या ठिकाणी या देशाचे युवा नेते आदरणीय राहुलजी गांधी साहेब हे भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने येत आहेत. त्यांचा मुक्कामच या ठिकाणी आहे. गांधी कुटुंबाविषयी एक वेगळी आत्मीयता या संपूर्ण परिसरामध्ये आहे. 1984 साली जेव्हा इंदिरा गांधींची हत्या झाली त्यावेळेला मी साधारणतः एक 4-5, 5-6 वर्षाचा असेन. मी स्वतः माझ्या गावामध्ये माझे वडील किंवा माझा पूर्ण परिवार, गावकरी, सर्व भागातले लोकांना एकत्र त्या ठिकाणी त्यांच्याविषयी दुःख व्यक्त करताना बघितलेलं आहे. 1986 साली राजीव गांधींनी देशाच्या सर्व भागातील जे आदिवासी नृत्य आहेत त्यांचा एक मोठा कार्यक्रम अपना उत्सव नावाने 1986 साली दिल्ली येथे भरवला होता, मोठा कार्यक्रम केला होता. त्या कार्यक्रमाला माझ्या गावातील माझे काका असतील किंवा इतर अनेक मंडळी असे 50, 100, जवळपास 100 लोक हे एक महिनाभर दिल्लीला त्या ठिकाणी होते. आणि कार्यक्रमाचा सराव करणं असेल, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने राजीव गांधींनी त्यांचा पाहुणचार केला. स्वतः सोनिया गांधी असतील किंवा राजीव गांधी साहेबांनी त्यांचा फोटो काढलेले त्या काळात, त्यांची भेट घेऊन त्यांची विचारपूस करून त्यांना त्या काळामध्ये चांगले कपडे, त्यांचा मोबदला एक महिना तिथे राहण्याचा वगैरे असं, आणि अतिशय खास अशी व्यवस्था त्यांची त्या ठिकाणी दिल्लीमध्ये केली. पूर्ण दिल्ली त्यांना दाखवली, त्यांना 2 गाड्या बसेस त्यांना उपलब्ध करून दिल्या होत्या. आणि एक महिनाभर त्या ठिकाणी राहून ते मोठा कार्यक्रम झाल्यानंतर ही मंडळी खास खाजगी म्हणजे रेल्वेच्या विशेष व्यवस्थेने त्या ठिकाणी यांना नेण्या आणण्याची सोय होती. एक वेगळी अटॅचमेंट गांधी कुटुंबाची पहिल्यापासून या ठिकाणी या भागातील लोकांची आहे आणि त्यांच्याच घरातले आता वारसदार राहुल गांधी येत आहेत. एक वेगळा आनंद लोकांना या निमित्ताने आहे आणि मला वाटतं की अतिशय उदंड असा प्रतिसाद त्यांच्या या भारत न्याय यात्रेला लाभेल आणि या ठिकाणी या देशाला जे काही बदलाचं चाहूल राहुल गांधींच्या निमित्ताने लागलेले आहे, निश्चितपणानं हा परिसर राहुल गांधींच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील.